नमस्कार आपले सरकारी या चॅनल चॅनलवर खूप खूप आपलं स्वागत आहे बातमी आणि तीन ते सहा वयोगटातील फोटो काढण्याचा पर्याय पोषण ट्रॅकवर ॲपमधून हटवावा अंगणवाडी केंद्राचे थकीत भाडे तातडीने मिळावे प्रोत्साहन भत्त्यासाठी जास्त कठीण तो तातडीने द्यावा पीठातून उत्तीर्ण मदत सेविका पदी थेट नियुक्ती मिळावी वाढत्या उन्हामुळे अंगणवाडीची वेळ सकाळी आठ ते अकरा वाजून तीस विद्यार्थ्यांच्या आरोग्याचे परिणाम होऊ नये यासाठी राज्यातील सर्व शाळा सकाळच्या सत्रात भरविण्यात याव्यात असा आदेश राज्याच्या प्राथमिक शिक्षण संचालक विधानसभाच्या निवडणुकीपूर्वी राज्य सरकारने मानधन वाढ केली मात्र त्याच्या नावाखाली कर्मचाऱ्याची दुपारी चार वाजेपर्यंत अंगणवाडी थांबावे असा आदेश दिला आहे जिल्ह्यातील उन्हाची तीव्रता वाढली आहे तापमानच्या बारा चाळीस अंशावर गेला आहे अनेक अंगणवाड्या इमारत नसल्याने सार्वजनिक जागेत वर्ग भरलेले जातात तिथे वीज पाण्याची सोय नसल्याने नस अशा अशा उकाड्यात बालकांना घेऊन कर्मचारी कसे थांबावे असा सवाल कर्मचाऱ्यांनी विचारला